हाय फ्रेंड, मी तुमची छकुली. बघा सुनमाचं घर आहे. आम्ही चाललोय आता भाळवणीला जायचंय. आता बघा मी दहा रुपये भांडण करून घेतले. तर अय काय चालू आहे चिल्लर? काय चालू आहे?
काय नाही.
A B C D काय करताय काका?
बघा की काय करतोय हो आम्ही.
अयो दिवस कुठून उगवलाय आज?
हा,
दिवस कुठून उगवलाय?
दिवस होय.
हा
दिवस तर नाही बोला, काय नाही.
विश्वासच नाही होत की तुम्ही गवत काढताय.
मग काय,
खरंच काका नाही होत विश्वास. बघा आज पहिल्यांदा काका काम करताना दिसायलेत मला तर घरचं.
सीताफळ खावा म्हणा.
सीताफळ खावा म्हणतात ते काका.
दर दे जेवून जाऊ.
लय आल्या तर सीताफळाला सीताफळ. आमचं लय मोठं झाड झालंय सीताफळाचं.
घरात ठेवून
लय आलंय बघा. हे आपली भुंगी. आतमध्ये बघू आपण काय चालू झालं या.
काय म्हणलं ग?
काका म्हणतात पहिल्यांदा नाही करत मी काम, काहीतरी म्हणतात. त्यांचं त्यांचं चालू
पहिल्यांदा कामाचं नाही चाललं, जेवण करायचं विचारलं मी.
नाही. जेवणाचं काय नाही म्हणलं हो का इकडं मला सोडून खात्यात.
कारण तू विचारलंच नसेल ना.
विचारलं की म्हणलं काका चला जेवाय.
आणि तुला धरून खायला काय तू एका जागेला हाय बाई, तेव्हा तुला धरून खात बसावा.
बघा कसली आगाव आहे त्या दोघी जणी.
आता तू आमच्या आधी चार वेळा खाऊन बसलीस की.
कुठं ग? बघा तिथं सुनमाव, तिथं मम्मी.
अगं असलं मला आवडतं बघा.
कसलं असलं कसलं बी
असं असलं आवडतं.
चला जेवायला,
वांग्याची भाजी आणि भाकरी वे
आमटी
चला.
आमटे म्हण.
छकुल्या मला ते पाणी हात धुवायला. ते आता पिंपळनेरला गेल्या होत्या भाजीवाल्याला खवळ काय.
जावा काका.
जेवतो जेवतो, तू जा बाहेर आता.
काव काव काव
जा, तुझं झालं का म्हटलं, पण जा बाहेर पण.
काव काका.
पळ पळ की खाऊ दे माणसाला, सगळ्या जग जाहीर कर.
<laughs>
<laughs>